नमस्कार, राम राम मंडळी. मंडळी आता का नाही बघा, मी सांगली जिल्ह्यातल्या कर्नाळ गावात आहे. तालुका मिरज आहे हो इथला, आणि संजय काका पाटील इथलं खासदार आहे इथं. बरं मंडळी, तुम्हाला माहिती आहे का गांधीजी काय म्हणलं होतं? गांधीजी म्हणलं होतं खेड्याकडे चला. बरं मंडळी, आता ही सगळी राजकीय मंडळी येते ती का खेड्यात? जाणून घेते ती का तुमच्या अडी अडचणी, काय समस्या आहे त्या? कारण आपण सगळी सामान्य माणसं आहेत, है ना? सामान्य माणसाच्या अडी अडचणी जाणून घेतल्या पाहिजे, है का नाही? म्हणून मी कॉमन मॅन आहे, तुमच्या समस्या जाणून घेतोय. काय काय समस्या आहे त्या सांगा बरं, ज्या सोडवल्या नाही त्या सरकारनं.
बेरोजगार बेरोजगारच राहिला, युवकांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत.
हा
शेतकऱ्यांना हमीभाव देतो म्हणून सांगितलं, शेतकऱ्यांना दीडपट हमीभाव मिळाला नाही. कर्जमाफी केली, कर्जमाफी सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोचलीच नाही.
हा
आणि सगळ्यात महत्वाचं, काळाबाजार बाहेर काढतो म्हणून सांगितलं, किती काळाबाजार बाहेर निघाला?
नुसते आश्वासन दिलेले आहे, मोदी सरकारने काही केलं नाही, लोकांना नुसतं भुलवून ठेवलंय. हे भुलवून सरकार आम्हाला नको आहे. जे मुलं नवीन पिढीला जुन्या लोकांनी फसवून आपलं सत्तेवर राहायचं एवढंच काम त्यांनी केले. त्यांना ऐकून घ्या, FR गेल्या सीझनला FR भाजपने ठरवलेली, अधिक 200 रुपये सरकारने अजून दिलेले नाहीत.
कौशल्य विकास.
योजना 1 रुपयाची आणि जाहिरातीवर खर्च 70 पैसे, अशा प्रकारचं हे शासन आहे. ह्या शासनानं निवडून यायच्या अगोदर समान नागरिक कायदा करतो, 370 कलम रद्द करतो आणि विकासाचं भांडवल म्हणजे गुजरातचं जे मॉडेल आहे हे देशभर सांगितलं की गुजरात मॉडेलप्रमाणे आम्ही देशाची प्रगती करू, पण सध्या जर बघितलं तर प्रगती तर काहीच नाही.
BJP हे सत्तेत असलंच पाहिजे आणि तेच असणार पुढं भविष्यात, कारण त्यांच्यासारखं काम कुठंच नाही. आता ह्यांनी म्हणतात काहीच काम केलं नाही. आमच्या गावात 4 कोटी रुपये खर्च केल्यात, रस्ते केल्यात, पेविंग ब्लॉक केल्यात.
उद्धवसाहेब ठाकरे जे स्वतः म्हणत होते की चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे असं स्वतः उद्धव ठाकरे म्हणत होते, तेच आता परत आणि गळ्यात गळ घालून बसायला आलेत.
शेतकऱ्यांना यांनी 6,000 रुपये पेन्शन दिलेली आहे वर्षाला. त्याच्याऐवजी त्या कुंभमेळ्यातील साधूंना 5,000 रुपये महिन्याला पेन्शन केली आणि शेतकऱ्याला वर्षाला 6,000 केली.
50 वर्ष काँग्रेसकडे सत्ता होती, देश विकायचा तेवढा राहिलेला. 4.5 वर्षात मोदींनी केले ते अनेक 5 वर्ष सत्ता दिली ना, मोदी 100% देशाचाच विकास करणार आहे.
चार पिढ्याचा तुम्ही हिशोब मागताय, मोदी साहेब हिशोब मागतात राहुल गांधीला. चार पिढ्याचा इतिहास जर सांगायचा झाला आणि त्याचं जर योगदान सांगायचं झालं राजकारणातलं, तर त्यांच्या कुटुंबातल्या इंदिरा गांधी आणि राजीव गांधींना दिलेलं बलिदान हा देश कधीही विसरणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे काँग्रेस सरकारच्या कालावधीत जयंत पाटील त्याचे अध्यक्ष होते आणि त्याची उंची देशातल्या सगळ्या पुतळ्यांच्या पेक्षा जास्त होती. हे शासन आल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेलचा ज्यावेळी पुतळा तिथं उभा राहिला त्याच्यानंतर छत्रपतींच्या पुतळ्याची उंची कमी करण्यात आली. का कमी केली ती?
आज मोदी साहेबांनी दिल्लीमध्ये कॅलेंडर एक काढलं, गांधीजीच्या चरख्यावर बसून गांधीजी कुठं, मोदी कुठं, गांधीजींचं देशासाठी योगदान काय, यांचं 4.5 वर्षामध्ये काय योगदान, लबाड बोलले हेच यांचं योगदान.
मंडळी, कर्नाळ गावात आलो. कर्नाळ गावातल्यांच्या ग्रामस्थांची जरा मतं जाणून घेतली, अडी अडचणी जाणून घेतल्या, लय राजकारणावर गप्पा झाल्या हो. बरं मंडळी, आता तुमच्या गावात यायला लागलोय. आलोच बरं का तुमच्या गावात. पुढचा टप्पा तुमच्याच गावातला आहे बरं का. आलोच बरं.